हा, त्यांनी हे सगळं आहे ना, म्हणजे मी जो माझ्या भावाने जी फेसबुकला पोस्ट टाकली का त्यांनी पैसे म्हणजे पैशाचं राजकारण केलं आणि हे शंभर टक्के खरं आहे, पैशाचं राजकारण केलं हे जनतेला कळायलाच पाहिजे. काय आहे ना, हे जे हातापाया पडतायत ना आता आणि आपला उमेदवार हिंदुत्व बिंदुत्व काही नाही, आम्ही खरे हिंदुत्वाचे जाणते आहेत, आम्ही आर एस एस ला मनापासून मानणारे आहेत, आम्ही ब्राह्मण समाजाचे आहेत आणि आम्ही आर एस एस ला मानणारे लोक आहेत. आम्ही हिंदुत्व म्हणूनच त्यांच्या जवळ गेलो होतो, पण हिंदुत्वाची वाट लावणारे पहिले आमदार मी संगमनेरात पाहिले. हा, त्यांना फक्त स्वतःचीच स्वतःच घर कसं भरायचं, रिकामं भांड कसं भरायचं ना, एवढंच त्यांचं चाललेलं आहे. त्यांना कार्यकर्त्यांशी काही घेणं नाहीये. दोन नंबरवाल्यांना तिकीट देतात. आज आतापर्यंत थोरातांच्या काळात नदीचं जे पण विद्रुपीकरण झालं झालंच त्यांच्या काळात पण विद्रुपीकरण, हे वाळूचे ठेके चालले. पण आता तर नदीला डायरेक्ट क्रेन लावण्यात आल्या कार्तिकी पौर्णिमेच्या वेळेला. मी शूटिंग काढलेले आहेत. काय ना, मग ह्याचा ह्याचा मालक कोण आहे? तहसीलदारांच्या आदेशानुसार हे चालतात का? एवढ्या क्रेन, मोठ्या मोठ्या क्रेन लावून वाळूचा उपसा चालू आहे. प्रवरा नदीमध्ये एक एक जण बुडतोय, मरतोय, त्याच्याशी आमदारांना काहीच घेणं नाही. म्हणे शहराचा विकास करणार, ह्याला विकास म्हणतात का?